नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत दिवा ईस्टला. मंगळवारचा मार्केट भरतो, तो मार्केट बघायला. तर बघूया आपण तो मार्केट कव्हर करत आहोत. बघूया इथून पुढे पुढे जाऊया, बघूया आपण सर्व सर्व बघूया काय काय इकडे मार्केटमध्ये आहे ते. हे बघ, इथे कापूस लाल कलर कलर बघा, वेगवेगळे कलरचे कापूस वगैरे आहेत. हे बघा, या काकांच्या इथे कोणीच नाही, इथे शांत बसलेत एकदम. चला पुढे जाऊया, बघूया आता पुढे. मोस्टली मित्रांनो इथे सर्व स्वस्त भेटतो. जर कुणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता इथे दिव्याला. मंगळवारी संध्याकाळी संध्याकाळी मार्केट भरतो हा. तर बघूया, मी इथे स्पीकरची प्राईस विचारले याला, तर त्यांनी मला 750 प्राईस सांगितले आहे. चला तर मग पुढे बघूया आता. मी त्याला एकदा बोललो हाय कर आपल्या व्हिडिओला, तर त्याने हाय केला आहे. चला पुढे जाऊया, बघूया आता पुढे पुढचा कव्हर करूया. एक काका बघा, यांची तर कोण गिऱ्हाईक असेल तर मस्त मोबाईलमध्ये टाइमपास करत असतात. ॲक्च्युली मित्रांनो मीच लेट आलो आहे मार्केटमध्ये, 8:30च्या दरम्यान आलो, त्याच्यामुळे बरंच पब्लिक तर कमी झालेलं आहे. मला अगोदर माहिती नव्हतं ॲक्च्युली, पण मला जेव्हा समजलं तेव्हा मी मग बोललो जाऊया आज दिवा मार्केटची व्हिडिओ कव्हर करूया. हा मार्केट मंगळवारी भरतो. बघा गर्दी पण बघा खूपच कमी झाली आहे आता, कारण मीच खूपच लेट आलो, त्याच्यामुळे गर्दी खूप कमी आहे. लवकर आलो तर आपल्याला गर्दी खूप भेटली असते इथे. दर मंगळवारी मार्केट भरतो आहे इथे दिव्याला, दिवा टर्निंगच्या बाजूलाच आहे हा मार्केट. हे बघा मस्त चपला वगैरे खूप स्वस्त भेटतात इथे. तर कोणाला काही घ्यायचं असेल तर घेऊ शकता इथे. चला तर मग पुढे बघूया.
क्या हुआ?
हे पॅकिंगच्या मागे लागलेले आहेत. मित्रांनो 9 वाजता मी शूट करत होतो ॲक्च्युली, त्याच्यामुळे आता बंद व्हायची वेळ आहे, मार्केट बंद व्हायची वेळ झालेली आहे. त्याच्यामुळे बघा खूपच गर्दी कमी दिसते आता इथे. तर मोस्टली आता सर्व पॅक करायच्या मागे आहेत.
50, 50 में उठाओ। अपने 100 वाले का 50, 100 वाले का 50, साठ बिना 50, 50 में उठाओ। अपने इधर है होलसेल भाव लगा है, 100 वाले का 50, कुछ भी उठाओ, खाली 50 ही। चलो इधर है, कोई भी आइटम बोलो, 100 वाले का 50 लगा है। आप लोग 50, 50 में कोई भी आइटम उठाओ, 50 रुपए। ले 100 वाले का 50 है, आप लोग साठ बिना 50, 50 में उठाओ। ले highlighter, blusher, eye shadow, rubber powder, makeup brush बोलो 50, 50 में उठाओ, 100 वाले का 50 है। ले परफ्यूम बोलो, स्वीट हार्ट, मिडनाइट, जेडेक्स बोलो 50, 50 में उठाओ। आप लोग कांटा क्लिप, नेल पॉलिश, बिंदी, चूड़ा बोलो 10 रुपए, 10 रुपए। किचन बोलो, भारी भारी बोलो 10, 10 रुपए। ले 20 वाले का 10, 20 वाले का 10. आप लोग लाइनर, लिपस्टिक, मस्करा, काजल बोलो 50, 50, 50 में उठाओ। ले 100 वाले का 50, 100 वाले का 50. ले 20 वाले का 10, 20 वाले का 10. ले liner, lipstick, mascara, Kajal, foundation, compact powder, primer, fixer, BB cream बोलो 50, 50 में उठाओ।
लो, 100 का तीन है, 100 का तीन है, 100 का तीन है.
चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शेवट करत असताना आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दर्शन घेऊन आजची व्हिडिओ आपण इथे संपवत आहोत. तसेच आपल्या व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.